नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. वालचंद नगर तालुका इंदापूर येथील मेन कॉलनीतील जी टू येथे रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास दुचाकी गाडीला आग लावून जाळण्यात आली. वालचंद नगर येथील प्रतापसिंग उर्फ अमोल राजपूत यांच्या घरासमोर लावलेली दुचाकी क्रमांक एम एच बेचाळीस ए you zero तीन सत्याहत्तर या टी व्ही एस कंपनीच्या ज्युपिटर गाडीला आग लावून पेटवून देण्यात आली. वालचंद नगर येथील मेन कॉलनीतील जी टू येथे राहत असलेल्या राजपूत यांनी संध्याकाळी सदरील दुचाकी घरासमोर लावली होती. रात्री साडेबारा वाजेपर्यंत दुचाकी घरासमोरच होती. मात्र मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास राजपूत यांच्या पत्नी लहान मुलीला पाणी पाजवण्यासाठी उठल्या असता घरासमोर आग लागल्याचे निदर्शनास आले. ही बाब त्यांनी अमोल राजपूत यांना सांगितल्यानंतर बाहेर येऊन पाहिले असता अज्ञात इसमाने त्यांच्या दुचाकीला आग लागल्याचे दिसले. सदरील आग पाणी टाकून विझवण्यात आली, मात्र तोपर्यंत गाडी जळून मोठे नुकसान झाले होते. याविषयी वालचंदनगर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड संहिता कलम चारशे पस्तीस अंतर्गत दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी फिर्याद दाखल करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नायक महेश एम पवार करीत आहेत. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा संपादक गजानन टिंगरे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.